आदरणीय गुरुजन वर्ग आणि या स्वतंत्र प्रजासत्ताक भारताचे सुजाण नागरिक आणि या भारताचं भवितव्य असणारे सर्व नवपिढी. माझे नाव गौरी नारायण डौले, B M S first year student. तर आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृत्यम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, संभवामी युगे युगे. अर्थातच जेव्हा माझा भारत देश पारतंत्र्याच्या साखळदंडात जखडून राहिला होता, तेव्हा माझ्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या भारताच्या भूमी या भारताच्या भूमीमध्ये अनेक नवरत्नांचा, अनेक देशभक्तांचा जन्म झाला आणि माझ्या भारत भूमीला या साखळदंडातून स्वतंत्र करण्याचं कार्य या लोकांनी केलं. त्यातीलच एक वीरा सावरकर, ते म्हणतात की जे राष्ट्र, जे देश गुलामगिरीत असतो तो नेहमी युद्धस्थितीत असतो. मला बंदूक मिळाली नाही म्हणून मी पिस्तुलाचा वापर केला. माझ्यासारख्या किरकोळ शरीरयष्टीच्या माणसाकडं आणि मंदबुद्धीच्या भारत मातेच्या पुत्राकडं आपल्या भारत मातेला आपल्या रक्ताशिवाय देण्यासाठी अन्य काय असणार? म्हणूनच आपल्या भारत देशाच्या भूमीत पुन्हा एकदा जन्म घेता यावा आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी माझ्या रक्तमांसाचा चिखल करता यावा, हीच संधी मिळावी, हीच प्रार्थना. ते म्हणतात, नभे नक्षत्रे बहुत एक परी प्यारा मज भरतभूमीचा तारा, नभे नक्षत्रे बहुत परी एक प्यारा मज भरतभूमीचा तारा, प्रासाद येथे भव्य तरी माझी आईची झोपडी प्यारी, प्रासाद येथे भव्य भारी तरी माझी आईची झोपडी प्यारी. असं विलक्षण राष्ट्रप्रेम देशभक्त मनात निर्माण व्हावं लागतं. अर्थातच ते रक्तातच असावं लागतं. कबुतर कबुतराला गरुडाचे पंख लावता येतील, पण गगन भरारी मारण्याचं वेड मात्र त्याला देता येणार नाही, कारण ते रक्तातच असावं लागतं. आणि असं देशप्रेम, देश राष्ट्रप्रेम हे फक्त देशभक्तांच्या रक्तातच होतं. आणि हे सर्व राष्ट्रप्रेम आपल्या नवपिढीमध्ये जागृत व्हावं हीच इच्छा मागते. जसं की इंग्रजांच्या इंग्रजांच्या जुलमी राजवटीमुळे प्रत्येक भारतीय तरुण हा कंटाळून गेलेला होता. म्हणून आधीच आधीच साम्राज्यवादी इंग्रजांच्या रक्ताने या पृथ्वीला माखून काढू आणि मगच मृत्यूला सामोरे जाऊ अशी भूमिका त्यांची होती. हे या देशाचं नाव हिंदुस्थान आहे, या देशावर हिंदूंचंच राज्य असायला हवं असं चापेकर म्हणतात. खबरदार इथे यात सांडतील रक्ताचे सागर, अशी देशाच्या स्वातंत्र्याविषयीची त्यांची भूमिका होती. म्हणूनच या देशाला पारतंत्र्याच्या विळख्यातून काढण्यासाठी अनेक नररत्नांचा जन्म इथे झाला.
म्हणूनच ते म्हणतात की या तरुण पिढीला अनेक साहित्यकारांनी प्रेरणा देण्याचं काम केलं. अनेकांनी आपली प्राणाची अनेकांनी आपली प्राणाची परिस्थितीची जाणीव ठेवून या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम केलं. देशात अशी परिस्थिती होती देशात अशी परिस्थिती होती की देशाला सशस्त्र क्रांतीशिवाय पर्यायच नव्हता. म्हणून चाफेकरांसारख्या क्रांतिकारकांनी रँडसारख्या इंग्रज अधिकाऱ्याचा खून केला, सँडर्स सारख्या उद्दाम इंग्रज अधिकाऱ्याला यमसदनाला पाठवलं. म्हणूनच अर्थातच या देशाला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल या देशाला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल तर बंदुकीला बंदुकीनेच प्रत्युत्तर दिलं पाहिजे, हे मर्म क्रांतिकारकांनी जाणलं होतं. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केलं. इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत फासावर चढणारे अनेक क्रांतिकारक इथे जन्माला आले. मला गोळी झाडून मारा, पण पुतळ्यासारखं फासावर लटकून मारू नका असे निर्भयपणे सांगणारे तात्या टोपे देखील इथे जन्माला आले. काळ्या पाण्याची शिक्षा बघून आपल्या आयुष्याचा कणकण या या समाजासाठी, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी वेचणारे स्वातंत्र्यवीर सावरकर देखील इथे जन्माला आले. अठराशे सत्तावन्नच्या ठरावात अठराशे सत्तावन्नच्या ठरावामध्ये उठावामध्ये चरबीच्या कारणावरून उठाव करणारा मंगल देशपांडे सारखा निधडा छातीचा वीर देखील इथे जन्माला आला. आणि म्हणूनच माझी भारतभूमी स्वतंत्र झाली, पारतंत्र्याच्या विळख्यातून मुक्त झाली. असेच नवयुगे नवयुगाला प्रेरणा देताना एक कवी म्हणतात, नवयुगाला प्रेरणा देताना एक कवी म्हणतात, हिंदू पुत्रांनो स्वतःला लेखिता का बापुडे, हिंदू पुत्रांनो स्वतःला लेखिता का बापुडे, भ्रांत तुम्हा का पडे, वाघिणीचे दूध प्याला वाघ बच्चे फाकडे, भ्रांत तुम्हा का पडे, वाघिणीचे दूध प्याला वाघ बच्चे फाकडे, भ्रांत तुम्हा का पडे. अशा साहित्यिकांनी नवयुगाला प्रेरणा देण्याचं काम केलं. त्याप्रमाणे सर्वांच्या अथक परिश्रमातून माझ्या भारत मातेला स्वातंत्र्य मिळालं. ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सर्वांचा श्वास मोकळा झाला, सर्वांच्या कष्टाला फळ लागलं. या स्वतंत्र देशाला लोकशाही हवी होती म्हणून राज्यघटना तयार करण्यात आली. या स्वतंत्र देशाला लोकशाही हवी होती म्हणून राज्यघटना तयार करण्यात आली. आणि अशा प्रकारे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी माझा भारत देश प्रजासत्ताक म्हणून नावारूपाला आला. याला अपेक्षित होतं सर्वांचा विकास, सर्वांसाठी समानता, आर्थिक समानता, सर्वांसाठी शैक्षणिक समानता. पण काही वेळेला घडलं ते अपरीतच. आर्थिक विषमता वाढत आर्थिक विषमता वाढत गेली, बंगल्यांच्या उंच्या वाढत गेल्या, पण मात्र झोपडीत कधी दिवा लागलाच नाही. यासाठी रवींद्रनाथ टागोर म्हणतात यासाठी रवींद्रनाथ टागोर म्हणतात जोपर्यंत या देशातील पददलितांचा उद्धार होत नाही, जोपर्यंत या देशातील पददलितांचा उद्धार होत नाही तोपर्यंत या देशाचा उद्धार कधीच होऊ शकत नाही. ते आम्हाला उमगलंच नाही. स्वातंत्र्यानंतरची काही निराळीच. स्वातंत्र्यानंतरचे स्वप्न काही निराळीच. याला कल्पनेतून मांडताना एक कवी म्हणतो की आपले महापुरुषांचे पुतळे बघून आपल्याला काय म्हणत असतील? तुमचे हार पोचले, जय घोष पोचले. तुमचे हार पोचले, जय घोष पोचले. कल्पनेत नसलेले लष्करी खुर्णी सातही पोहोचले. कल्पनेत नसलेले लष्करी खुर्णी सातही पोहोचले. फासावर चढताना, संसार जाळताना, रक्त सांडताना, फासावर चढताना, संसार जाळताना आणि रक्त सांडताना आमचे एकच स्वप्न होते, ते म्हणजे रंगांच्या माथ्यावरील छत्राचे, उघड्या अंगावरील वस्त्राचे, उपाशी पोटीतील अन्नाचे आणि स्वातंत्र्याच्या सफलतेचे, स्वातंत्र्याच्या सफलतेचे. हे स्वप्न हे नवयुगाकडून आपण प्रेरणा घेऊन करून घेऊ शकतो, हीच इच्छा मागते. आणि ही भूमी म्हणजे ही भूमी माझी माता आहे, या भूमीचा मी पुत्र आहे, असे जमिनीशी नाते करून देणारी आपली भारतीय संस्कृती आहे. ही भारतीय संस्कृती न विसरता.